तर मंडळी, लाडू म्हटलं की आपल्याला आठवते ती दिवाळी. पण दिवाळीच्या व्यतिरिक्त म्हणजे तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला सर्व तऱ्हेचे लाडू एकाच ठिकाणी मिळणार आहेत आणि ते सुद्धा अगदी घरगुती साजूक तुपातले लाडू. इथे टोटल सव्वीस प्रकारचे लाडू आहेत जे आपल्याला घरात करणं शक्य होत नाही, ते इथे आपल्याला मिळणार आहेत.
नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी Snehal आज तुम्हाला घेऊन आलेली आहे Dadar वेस्टला.
कानिटकर्समध्ये.
थंडी चालू झालेली आहे आणि प्रत्येकजण हेल्दी, पौष्टिक आणि त्याचबरोबर शरीरात गरमी होणारे पदार्थ खात असतो. लहानपणी अर्थातच आपल्याला आई छान छान असे लाडू करून द्यायचे, स्पेशली थंडीसाठी. मग ते डिंकाचे लाडू असू दे, मेथीचे लाडू असू दे. ह्या शॉपमध्ये तुम्हाला मिळणार आहेत अगदी ऑर्गॅनिक साजूक तुपातले पौष्टिक लाडू. तर आज जाऊया आणि ह्यांच्याकडे काय काय व्हरायटी आहेत, काय काय त्यांच्या प्राइजेस आहेत ते जाणून घेऊया.
इथे येण्यासाठी Dadar वेस्टला येऊन रानडे रोडचा सिग्नल क्रॉस करून पुढे यायचं आहे डी एल वैद्य रोडला, स्वामी समर्थ मठाच्या गल्लीत यायचं आहे. जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सच्या बरोबर समोर आपल्याला हे दिसणार आहे कानिटकर्स लाडू, जिथे आत शिरल्या शिरल्या तुम्हाला बोर्ड दिसेल, विविध तऱ्हेचे इथे लाडू आणि त्यांचे रेट्स लिहिलेले आहेत. तर आता आपण जाणून घेणार आहोत या लाडवांविषयी.
आता आपण चैताली ताईला भेटूया आणि तिच्या या बिझनेसविषयी जाणून घेऊया. नमस्कार चैताली.
नमस्कार.
तुझा कॉन्सेप्ट मला खूप आवडलेला आहे, तर अगदी थोडक्यात माझ्या व्ह्युअर्सना सांगशील का?
बेसिकली आपल्याकडे सव्वीस प्रकारचे साजूक तुपातले लाडू मिळतात. तर काही लाडू गुळातले आहेत, काही लाडू साखरेतले आहेत. सगळे घरगुती पद्धतीने बनवलेले आहेत आणि सगळे रोज अवेलेबल असतात.
अच्छा,
तर आपण Dadar मध्ये येऊन आता या पंधरा तारखेला डिसेंबरच्या सहा महिने होतील आणि दादरकरांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आपल्याला, त्याबद्दल दादरकरांचे धन्यवाद.
खूप छान.
आणि Dadar व्यतिरिक्त सुद्धा म्हणजे आपण इतर ठिकाणी पॅन इंडिया सुद्धा आपण कुरिअर करतो.
वा, छान.
अदरवाईज विदिन mumbai जर जवळपास कुठे असेल, म्हणजे सेम डे डिलिव्हरी हवी असेल तर आपण पोर्टर, स्विगी जिनी किंवा we fast या माध्यमातून सुद्धा आपण डिलिव्हरी करतो.
या माध्यमातून खूप छान.
आणि ऑन स्टोअर तर तुम्हाला प्रत्येक लाडूची चवही देता येईल आणि सगळे लाडू रोज अवेलेबल असतात.
आणि हे किती लाडू आहेत हे?
सव्वीस प्रकारचे आहेत, त्यात काही उपवासाला चालणारे आहेत, काही आपल्या सणासुदीसाठी आहेत, काही लाडू बाळंतिणीसाठी आहेत, म्हणजे डिंक मेथी आपण म्हणतो ते लाडू बाळंतिणीसाठी आहेत. नंतर प्रसादासाठी मोतीचूर आहे आपल्याकडे, रवा नारळ आहे, गुळ म्हणजे बुंदीचा गुळातला लाडू आहे. असे बरेचसे वेगळे वेगळे प्रकार आपल्याकडे आहेत. नंतर ज्वारी बाजरी नाचणी म्हणजे मिलेट्स आपण जे म्हणतो, तर ग्लुटन फ्री लाडू ते, तर तेही आहेत आपल्याकडे. मुगाचे आहेत दोन प्रकार, बेसनाचे गुळातले आणि साखरेचे असे दोन प्रकारचे लाडू आपल्याकडे आहेत. रवा बेसन आहे, रवा गुलकंद आहे, रवा नारळ आहे.
हा.
नंतर शेंगदाणा लाडू आहे जो उपवासाला चालतो, डिंकाचा लाडू उपवासाला चालतो, शिंगाड्याचा लाडू आहे आपल्याकडे, साबुदाण्याचा लाडू आहे, ड्रायफ्रूट लाडू आहे ज्यात गूळ साखर काहीच नाही आहे, तर तोही एक वेगळा लाडू आहे.
हम्म.
म्हणजे अगदीच डाएट फ्रेंडली असतील त्यांना गूळ साखर खायचीच नाही आहे तर ते ड्रायफ्रूट लाडूसुद्धा खाऊ शकतात. तसे एकूण एक आपल्याकडे सव्वीस प्रकारचे लाडू आहेत. एक गुळपापडी लाडू सुद्धा आहे, म्हणजे आपण गुळपापडीची वडी खातो तर वडी थोडीशी कडक असते खायला, तर लाडू हा सॉफ्ट असल्याने आणि तूप असल्याने त्यामध्ये तो खायला खुसखुशीत लागतो आणि ज्याला चावायचा त्रास आहे तर ते सुद्धा गुळपापडीचा लाडू खाऊ शकतात.
वा, छान.
लहान मुलांसाठी हो हो लहान मुलांसाठी आपल्याकडे नाचणीचा आणि सप्तधान्याचा लाडू आहे.
आणि हे सगळे साजूक तुपातले ना?
म्हणजे नाचणीचा लाडू तर काही मुलं आपला चॉकलेट लाडू समजून खातात, तर ते लहान मुलांच्या पसंतीचे आहेत दोन लाडू आणि ते त्यांच्यासाठीच स्पेशली बनवलेले आहेत.
वा, छान. अच्छा, बनवलेले आहेत.
म्हणजे सप्तधान्याचा लाडू मध्ये जास्त प्रोटीन्स आहेत, तर लहान मुलं कसं कडधान्य धान्य खात नाही आणि आपण त्याला मुद्दामून साखरेत बनवलंय की गोड असल्यामुळे मुलं पटकन खातात आणि आवडीने खातात.
खात नाही. खातात. अच्छा,
तर असे साधारण एक सव्वीस प्रकार आपल्याकडे आहेत सगळे.
खूप छान. म्हणजे अगदी मंडळी युनिक कॉन्सेप्ट हिने निवडलेला आहे आणि तिचा हा बिझनेस अगदी यशस्वीरित्या ती करते आहे. अगदी वेगळंच कॉन्सेप्ट आहे. मला तर खूप कॉन्सेप्ट आवडलेला आहे तिचा. काय होतं, जनरली आपण लाडू सहसा खात नाही, खात नाही म्हणजे करतच नाही घरामध्ये, वर्षातून एकदाच.
हो, गोड पदार्थ असल्यामुळे येस, आणि लोक आता डायबिटीज असल्यामुळे गोड लाडू खाणं अवॉइड करतात.
हां, आणि बऱ्याचशा बायकांना काय होतं, टाईम नसतो करायला आणि हेल्थ कॉन्शियसमुळेही गोड खाणं टाळतात.
बरोबर बरोबर.
तर हिच्याकडे हा अगदी हिने छान पर्याय शोधलेला आहे. तर आता आपण एक एक लाडू काय काय आहेत ते आता आपण बघणार आहोत. काही दाखवशील का?
हो, हा मोतीचूर लाडू आहे,
आणि ताई, हे तू लाडू किलोवर देतेस का नगावर?
हा डिंकाचा लाडू. नाही, नगावर. प्रत्येक लाडूची नगाची किंमत आहे. काही लाडू वीस रुपयाला आहेत, काही लाडू तेवीस रुपयाला आहेत, काही लाडू सत्तावीस रुपये.
अच्छा,
हा गुळबुंदी लाडू आहे, हा गुळपापडी लाडू आहे, हा मेथीचा लाडू आहे.
लाडू आहे. अच्छा. आणि अंदाजे एक लाडू किती ग्राम भरतो?
पंचेचाळीस ग्रॅमचा एक लाडू आहे, फिक्स्ड आपलं स्टँडर्ड ग्रॅमेज आहे.
अच्छा,
हा शिंगाड्याचा लाडू आहे,
कुठलाही लाडू घ्या, पंचेचाळीस ग्रॅम भरतो.
पंचेचाळीस ग्रॅमचाच आहे. फक्त आपला ड्रायफ्रूट लाडूच तीस ग्रॅमचा आहे, कारण ड्रायफ्रूट्स हे गरम आहेत, प्रकृतीला खजूरही गरम आहे, त्यामुळे तो आपण तीस ग्रॅमचा ठेवलेला आहे.
आणि अच्छा, हो,
हा सप्तधान्याचा लाडू आहे,
आणि सर्वात स्वस्त लाडू कुठला आहे?
वीस रुपयात आपल्याकडे बरेच लाडू आहेत. काही लाडू आहेत जे तेवीस रुपयाचे, ते साधारण एक चार पाच लाडू आहेत आणि सत्तावीस रुपयाचे तीनच लाडू आहेत आपले.
अच्छा अच्छा, म्हणजे स्टार्टिंग प्राइस वीस रुपये.
वीस रुपये.
हा कुठला लाडू आहे?
हा गुळातला बेसनाचा लाडू आहे.
वा, छान.
हा आपला बेसन लाडू आहे साखरेतला. हा सातूचा लाडू आहे, बार्ली म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये.
हम्म.
हा पोटासाठी थंड लाडू आहे. नंतर हा रवा बेसन लाडू आहे.
आणि सगळं हे होम प्रोडक्ट आहे ना?
हो, हा रवा नारळ आहे.
तर सगळे लाडू हे घरगुती पद्धतीने बनवलेले आहेत.
हा रवा गुलकंद आहे.
वा, खूप छान.
हा राजभोग लाडू आहे.
छान.
हा चुरमा लाडू आहे. तो हा सोळा सोमवारच्या उपवासासाठी वापरला जातो जास्त करून.
अच्छा.
हा हिरव्या सालीच्या मुगाचा लाडू आहे.
वा, हेल्दी म्हणजे.
हो. हा पिवळ्या डाळीपासून बनलेला गुळमुग लाडू आहे.
अच्छा.
हा ज्वारीचा लाडू आहे. हा बाजरीचा लाडू आहे.
ज्वारी बाजरीचे शक्यता कोणी करत नाही ना?
हो. हा आहे ड्रायफ्रूट लाडू.
वा, छान.
हा आहे नाचणीचा लाडू.
हाच म्हणाली का मुलांना आवडतो?
हो हो हो. हा आहे शेंगदाण्याचा लाडू, हा उपवासाला चालतो. हा आहे साबुदाणा लाडू. हा आहे तांदळाचा लाडू, तांदळाच्या पिठापासून बनवलेला. हा आहे डाएट लाडू, हा लो कॅलरी लाडू आहे सगळ्यात. हा आहे अळीवाचा लाडू.
खास बाळंतिणीसाठी ना?
हो हो. सव्वीस प्रकारचे लाडू आपल्याकडे अवेलेबल आहेत.
तर मंडळी, असे टोटल सव्वीस प्रकारचे लाडू, अगदी युनिक लाडू आहेत. काही काही आपण रेग्युलर करतो, काही काही आपण करत नाहीत. तर ज्यांना कोणाला हवे असतील या थंडीमध्ये किंवा एरवी सुद्धा लहान मुलांना आवडतील, मोठ्यांना आवडतील, सगळ्यांच्या आवडीचे हे हेल्दी असे लाडू, तर तुम्हाला हे लाडू घेण्यासाठी यावं लागेल कानिटकर्समध्ये, जे आहे Dadar वेस्टला स्वामी समर्थ मठाच्या गल्लीमध्ये. तर हे जगन्नाथ गंगाराम पेडणेकरच्या बरोबर समोर आहे कानिटकर्स. इथे तुम्हाला यायचं आहे आणि छान छान असे टेस्टी लाडू तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर चैताली, तुझ्याकडे असलेल्या लाडवांविषयी तू माझ्या व्ह्युअर्सना छान इन्फॉर्मेशन दिली, त्याच्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद आणि तुझ्या या अगदी वेगळ्या बिझनेससाठी मनापासून शुभेच्छा.
Thank you. तुमचे पण आभार.
हम्म. तर मंडळी, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, युजफुल देखील वाटला असेल. जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशा छान व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.
तर मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अतिशय टेस्टी लाडू आहेत, मी टेस्ट करून पाहिलेत, तुम्हाला ती नक्कीच आवडेल टेस्ट. आणि खरं सांगू, या थंडीसाठी तुम्ही या लाडवाची चव घ्यायला नक्की या. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.